कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प, झेप हिरवाईच्या स्वप्नांचे, हरित क्रांतीचे. पाणी जीवनाचे सार. कोणतीही संस्कृती, कोणताही प्रदेश आणि कोणतेही भविष्य पाण्याशिवाय अशक्य आहे. मराठवाड्यातील बहुतांश भाग वर्षानुवर्षे दुष्काळाशी झुंज देत आहे. पण आता या संकटावर एक ठोस उपाय आहे, कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प म्हणजे धाराशिव व बीड जिल्ह्यांनी पाहिलेल्या हिरवळीच्या स्वप्नांना प्रत्यक्षात उतरवू पाहणारा प्रकल्प. महाराष्ट्रातील कृष्णा खोऱ्यात प्रामुख्यानं कृष्णा व भीमा ही दोन उपखोरे आहेत. भीमा उपखोरे हे अतितुटीचे खोरे आहे. अवर्षण प्रवण क्षेत्रात पडणाऱ्या अल्प व बेभरवशाच्या पावसामुळे या भागात पाणी पुरवठ्यासाठी अन्य शाश्वत जलस्रोत व योजना नाहीत. यास्तव महाराष्ट्र शासनानं कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प ह्या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाचे काम हाती घेतले असून कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पाच्या जिल्हा धाराशिव व बीड रुपये 11,726.91 कोटी रकमेच्या सुधारित खर्चास शासन निर्णय दिनांक 10 नोव्हेंबर 2022 अन्वये द्वितीय सुधारित प्रशासकीय मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्प अंतर्गत एकूण 3 उपसा सिंचन योजनांचा समावेश आहे. यापैकी उपसा सिंचन योजना क्रमांक 1 व उपसा सिंचन योजना क्रमांक 2 या धाराशिव जिल्ह्यासाठी व उपसा सिंचन योजना क्रमांक 3 ही बीड जिल्ह्यासाठी नियोजित आहे. उपसा सिंचन क्रमांक 3 जिल्हा बीड या योजनेद्वारे उजनी जलाशयातून पहिल्या टप्प्यात 7 अब्ज घनफूट पाणी वापर मर्यादेत 1.68 अब्ज घनफूट पाण्याद्वारे बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यात एकूण 8,147 हेक्टर सिंचन निर्मिती होणार आहे. सद्यस्थितीत या प्रकल्पाचा पहिला टप्पा 7 अब्ज घनफूट पाणी वापर मर्यादेत तीनही योजनांची कामे वेगानं सुरू असून या टप्प्यासाठी शासन निर्णय दिनांक 10 नोव्हेंबर 2022 अन्वये आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक 3 जिल्हा बीड या योजनेसाठी रुपये 1,997.77 कोटीची तरतूद मंजूर आहे. आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक 3 जिल्हा बीड. कृष्णा खोऱ्यातील मराठवाडा क्षेत्रातील बीड जिल्ह्यांतर्गत आष्टी तालुका हा अवर्षण प्रवण परिस्थितीनं प्रभावित असून पाण्याची उपलब्धता कमी असल्यामुळं या परिस्थितीवर मात करण्यासाठी माननीय आमदार श्री सुरेशजी धस यांच्या मागणी व पाठपुराव्यातून उपसा सिंचन योजना क्रमांक 3 जिल्हा बीड या योजनेचा कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पामध्ये सन 2009 मध्ये समावेश करण्यात आला. आष्टी उपसा सिंचन योजनेची पाणी उजनी जलाशयातून थेट पाईपलाईनद्वारे खुंटेफळ साठवण तलावात आणण्यात यावे यासाठी माननीय आमदार सुरेशजी धस यांची मागणी लक्षात घेता महाराष्ट्र राज्याचे विकासाचे द्योतक असलेले तत्कालीन उपमुख्यमंत्री तथा जलसंपदा मंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या पाईपलाईनच्या कामाचा समावेश करून दिनांक 10 नोव्हेंबर 2022 रोजी कृष्णा मराठवाडा प्रकल्पास प्रशासकीय मान्यता प्रदान केली. एवढेच नाही, जलसंपदा मंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दिनांक 6 नोव्हेंबर 2023 रोजी निविदा परवानगी दिली. यामुळे आष्टी तालुक्यात हिरवळीचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवू पाहणारा आष्टी उपसा सिंचन योजना क्रमांक 3 जिल्हा बीड या योजनेच्या कामास नवीन संजीवनी मिळाली व विद्युत, यांत्रिक व स्थापत्य कामाची निविदा कार्यवाही पूर्ण करून उजनी जलाशय ते थेट खुंटेफळ साठवण तलाव जिल्हा बीड या योजनेस दिनांक 15 मार्च 2023 रोजी कार्यारंभ आदेश देण्यात आला. उजनी जलाशय ते थेट खुंटेफळ साठवण तलाव या संरेखेमध्ये एकूण 3 पंपगृह आहेत. उजनी जलाशयावर शिंपोरा पंपगृहात प्रत्येकी 2575 अश्वशक्तीचे एकूण 5 व्हीटी पंप आहेत. या पंपाच्या सहाय्यानं पाणी उपसा करून भूमिगत पाईपलाईनद्वारे पंपगृह 2 कडे नेण्यात येणार आहे. पुढे राशीन पंपगृह 2 मध्ये प्रत्येकी 2285 अश्वशक्तीचे एकूण 5 बूस्टर पंप आहेत. या पंपाद्वारे पाणी बूस्ट करून भूमिगत पाईपलाईनद्वारे पंपगृह 3 कडे नेण्यात येणार आहे. पुढे कर्जत पंपगृह 3 मध्ये प्रत्येकी 2235 अश्वशक्तीचे एकूण 5 बूस्टर पंप आहेत. या पंपगृहाद्वारे पाणी नव्यानं बांधण्यात येणाऱ्या बोगद्यातून खुंटेफळ साठवण तलावामध्ये सोडण्यात येणार आहे. खुंटेफळ धरण, तालुका आष्टी, जिल्हा बीड. खुंटेफळ साठवण तलाव हा आष्टी तालुक्यातील मेहकरी नदीवर बांधण्यात येणार असून या तलावाचे काम पाणी उपलब्धतेनुसार 2 टप्प्यात करण्यात येणार आहे. या पाईपलाईनद्वारे 1.68 अब्ज घनफूट पाणी खुंटेफळ साठवण तलाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे साठविण्यात येणार आहे. पुढे खुंटेफळ साठवण तलावाच्या जलाशयातून टप्पा क्रमांक 3 अ खुंटेफळ साठवण तलाव गणेश रीज ते लोणी पिंपळा प्रकल्प या टप्प्याद्वारे आष्टी तालुक्यातील 14 गावांमधील एकूण 5302 हेक्टर क्षेत्र बंद नलिका प्रणालीद्वारे सिंचनाखाली आणण्यात येणार आहे. पुढे खुंटेफळ साठवण तलावाच्या जलाशयातून टप्पा क्रमांक 3 ब खुंटेफळ साठवण तलाव बाळेवाडी रीज ते कांबळी प्रकल्प या टप्प्याद्वारे आष्टी तालुक्यातील 5 गावांमधील एकूण 745 हेक्टर क्षेत्र बंद नलिका प्रणालीद्वारे सिंचनाखाली आणण्यात येणार आहे. पुढे टप्पा क्रमांक 4 कांबळी प्रकल्प ते किन्ही प्रकल्प या टप्प्याद्वारे आष्टी तालुक्यातील 7 गावांमधील एकूण 2100 हेक्टर क्षेत्र बंद नलिका प्रणालीद्वारे सिंचनाखाली आणण्यात येणार आहे. पुनर्वसन.
खुंटेफळ साठवण तलावाच्या जलाशयामुळे साधारणपणे 802 हेक्टर क्षेत्र पाण्याखाली जाणार आहे. तसेच या बुडीत होणाऱ्या क्षेत्रात 1.68 अब्ज घनफूट मर्यादेत खुंटेफळ व कुंभेफळ या दोन गावांचे पुनर्वसन करण्यात येणार आहे. खुंटेफळ पुंडी येथील लोकसंख्या 1315 असून कुंभेफळची लोकसंख्या एकूण 1395 एवढी आहे. खुंटेफळ साठवण तलावाच्या जलाशयामुळे साधारणपणे 802 हेक्टर क्षेत्र पाण्याखाली जाणार आहे. योजनेचे फायदे: अवर्षण प्रवण व दुष्काळग्रस्त भागातील 26 गावातील 8147 क्षेत्रावर सिंचनाचे व पिण्याच्या पाण्याचा लाभ उपलब्ध होऊन अंदाजे 41,975 एवढ्या लोकसंख्येचे जीवन.